उपस्थितीत शुभारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात I T park उभारण्याची घोषणा केली. सोलापूरला लवकरच एक चांगला I T park तयार करणार आहोत. सोलापूरची जी मुले पुण्यात बसले आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देणार आहोत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. दरम्यान यापूर्वीच सोलापूरला I T park उभारण्याच्या अनुषंगाने तयारी सुरू झाली आहे. I T पार्कसाठी सुयोग्य जागा शोधण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या होत्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एम I D C अधिकाऱ्यांना जागेचा शोध घेऊन प्रस्ताव देण्याचे आदेश दिले आहेत. कुंभारी औद्योगिक वसाहती प्रस्ताव देण्यात आलाय. शहरापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभारी औद्योगिक वसाहतीचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आला होता. वसाहतीसाठी नऊशे चौसष्ट हेक्टर जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. त्यासाठी चोवीस कोटींची मागणी करण्यात आली होती, पण हा प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित राहिला. आता पुन्हा नव्याने हा प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे.